सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
दीपक नाना बारामतीकर प्रस्तुत होम मिनिस्टर.
खेळ खेळूया पैठणीचा.
गणेशोत्सव, वार्षिक यात्रा,
नवरात्री उत्सव, महापुरुषांची जयंती, मकर संक्रांती,
महिला दिन, नेत्यांचे वाढदिवस, सण आणि उत्सव या निमित्ताने मनोरंजक खेळ, उखाणे
राजकीय प्रचार, गप्पा गोष्टी, हिंदी मराठी गाणी, सोबत कॉमेडीचा तडका,
असा महिलांच्या कलागुणांना वाव देणारा जबरदस्त कार्यक्रम आपल्या शहरात किंवा गावात आयोजित करूयात.
बुकिंगसाठी संपर्क करा 7798271010.
दीपक नाना बारामतीकर प्रस्तुत होम मिनिस्टर.
खेळ खेळूया पैठणीचा.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. पुरंदर महाविकास आघाडीचा जनसुरक्षा विधेयक विरोधात जोरदार निषेध. पुरंदर महाविकास आघाडीच्या वतीने जनसुरक्षा विधेयकाचा निषेध करण्यात आला. बोलण्याचा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क हिरावून घेण्याचा प्रयत्न राज्य व केंद्र सरकार करत असल्याचा आरोप करून या विधेयकाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनाची प्रस्तावना राष्ट्रवादी काँग्रेसकडून अध्यक्ष माणिकराव झेंडे यांनी केली. आंदोलनादरम्यान वक्त्यांनी सांगितले की, हे विधेयक लोकशाहीच्या मूलभूत अधिकारांचा गळा घोटणारे असून सामान्य नागरिकांचा बोलण्याचा हक्क हिरावून घेणारे आहे. या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची शिवसेना, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, बहुजन हक्क परिषद तसेच महाविकास आघाडीतील इतर पक्षांचे पदाधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. या आंदोलनाचे आभार पुरंदर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पक्ष पुरंदर हवेली कार्याध्यक्ष बंडूकाका जगताप यांनी केले.
दाखल होणार आणि जाणीवपूर्वक गेल्या 2014 पासून आजपर्यंत ह्या शासनाने
बंधू आणि भगिनींनो, जनसुरक्षा कायद्याचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं संपूर्ण राज्यभर आंदोलन सुरू आहे आणि त्यातलाच एक भाग म्हणजे आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या साक्षीनं पुरंदर तालुक्यात महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करत आहोत. अनेक लोकांना लक्षात येत नाही, पण इतकं धोकेदायक हे विधेयक आहे की ज्या विधेयकामध्ये 90 दिवस अटक झाल्यानंतर तुमचं कुठलंही असणारं पद काढता येतं आणि सरकारला सध्या ह्या कामात फार रस आहे. पक्ष वाढवण्यापेक्षा वाढलेला पक्ष फोडणे आणि भीती दाखवून त्यांना आपल्यात घेणे असा एक प्रयत्न सुरू आहे. आमचे पोलीस खात्यातले लोक आहेत, 90 दिवसात तर दाखलच होत नाही प्रकरण, त्यामुळे जामीन मिळायचं अवघड आहे. गेल्या वर्षी या सगळ्या विधेयकाच्या विरोधात आंदोलन केलंय आणि संसदीय चिकित्सा समितीकडे हा प्रस्ताव गेलेला आहे, पण त्याही समितीत बहुमत असल्यामुळे ते मंजूर होईल म्हणून आपण सगळ्यांनी याचा निषेध करायचा ठरवलेला आहे. काळ बदलतोय, परिस्थिती बदलते, अति झाल्या गोष्टी कुठल्याही तर तरुण मंडळी आंदोलन करतात. नेपाळचं उदाहरण आपण आता पाहतोय, ती परिस्थिती हिंदुस्थानमध्ये येऊ नये ही आपली भावना आहे आणि म्हणून लोकशाही पद्धतीने आंदोलन आपण करतोय. गेल्या वेळेस आपले उमेदवार राष्ट्रपती पदाच्या उमेदवाराला 191 मतं मिळाली होती तात्या, या वेळेस आपल्या उमेदवाराला बी सुदर्शन रेड्डीला 300 मतं मिळालेली आहेत खासदारांची. याचा अर्थ हळूहळू सत्ताधारी पक्षाच्या पायाखालची माती आता घसरायला लागलेली आहे, वाळू घसरायला लागलेली आहे. म्हणून या विधेयकाचा आपण सगळेजण निषेध करूया आणि असं विधेयक मंजूर होणार नाही याची काळजी घेऊ आणि ते मंजूर झालं दुर्दैवानं तर अजून अतिशय तीव्र पद्धतीनं लढा उभा राहावा लागेल. कदाचित तो लढा नेपाळच्या दिशेने गेला तरी चालेल, ही भावना मी व्यक्त करतो. या विधेयकाचा निषेध करतो आणि थांबतो. धन्यवाद. सुदामप्पा.
सरकार आणि राज्य सरकार या दोन्ही सरकारने जनसुरक्षा या गोंडस नावाखाली एक विधेयक त्या ठिकाणी आणले आणि ते दोन्ही तिन्ही सभागृहामध्ये त्या ठिकाणी पारित करून घेतलेलं आहे. या विधेयकाला विरोध करण्यासाठी आज संपूर्ण राज्यामध्ये महाविकास आघाडी, इतर सर्व संघटना यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आंदोलन करून विरोध केला जातोय. त्याच पद्धतीने पुरंदर तालुका महाविकास आघाडी आणि इतर संघटनांच्या माध्यमातून आज आपण या छत्रपतींच्या शिवाजी पुतळ्यासमोर या आंदोलनासाठी सर्वच त्या ठिकाणी उभे आहोत. आपल्याला सर्वांना कल्पना आहे या सरकारने हे विधेयक कशासाठी आणलंय. हे तुमच्या आमच्या गोरगरिबाच्या कल्याणासाठी हे विधेयक त्या ठिकाणी आणलेलं नाही. जनसुरक्षा म्हणजे जनतेची सुरक्षा, परंतु जनतेच्या सुरक्षेच्या ऐवजी फक्त राज्यात असणाऱ्या सत्तेची सुरक्षा करणं याच्यासाठी फक्त हे विधेयक तुमच्या आमच्या समोर त्या ठिकाणी मांडलेलं आहे. सत्ता कशा पद्धतीने मिळवायची, त्या सत्तेचा दुरुपयोग करून ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी घटनेला आपल्याला जे अधिकार दिलेत त्या अधिकाराला पायदळी तुडवायचं आणि स्वतःच्या मनमानी कारभारातून संपूर्ण सत्ता ही खाजगीकरणासाठी वापरण्याचा निर्णय केंद्र सरकार आणि राज्य सरकार त्या ठिकाणी करत असताना आपल्या बरोबर आला नाही, आपल्या विरोधात बोलला, आपल्या विरोधात त्या ठिकाणी आंदोलन केलं तर त्याला त्या ठिकाणी 3 महिने आत टाकायचं आणि 3 महिने आत टाकला की त्याचं त्या ठिकाणी पद जे असेल ते पद त्या ठिकाणी जाणार. आणि मग उद्या एखादा आमदार असेल, खासदार असेल किंवा एखादा पदाधिकारी असेल तो त्या ठिकाणी निश्चितपणाने या विधेयकाच्या विरोधात पुढे येऊन का आंदोलन करत नाही, का करणार, तर त्याला स्वतःला पदाची भीती त्या ठिकाणी वाटत असते. परंतु जनतेने याच्यामध्ये स्वतः त्या ठिकाणी पुढे आलं पाहिजे. हे जनतेची सुरक्षा करण्याच्या ऐवजी पदाधिकाऱ्यांची किंवा त्या ठिकाणी सरकारची सुरक्षा करण्यासाठी हे विधेयक आणले आणि म्हणून त्या विधेयकाला विरोध करण्यासाठी आपण संपूर्ण महाराष्ट्रभर, देशभर त्या ठिकाणी आंदोलन चालू आहेत. हे आंदोलन अधिक तीव्र करण्याची गरज आहे. सरकारने पाशवी बहुमताच्या जीवावर ही त्या ठिकाणी विधेयक त्या ठिकाणी पारित करून लोकशाही बुडवण्याचं काम, हुकुमशाही आणण्याचं काम या देशामध्ये चालू केलंय. त्याला विरोध करण्याची जबाबदारी सर्वच नागरिकांची त्या ठिकाणी, जो अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला दिलाय त्या अधिकाराचा वापर करून त्याला आपल्याला विरोध त्या ठिकाणी निश्चित केला पाहिजे आणि हे विरोध त्या ठिकाणी, हे विधेयक त्या ठिकाणी रद्द केलं पाहिजे, याच्यासाठी आंदोलन होत असताना
यांच्या विचारांचा ऐतिहासिक वारसा जोपासलेल्या या पुरंदर तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं आज आपण आवाज दाबणाऱ्या कायद्याला ठाम विरोध करण्यासाठी जनसुरक्षा विधेयक विरोधी आंदोलन या ठिकाणी आपण सर्वजणांनी केलं. त्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाकप, शेकाप आणि संघर्ष समितीतील सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि आमचा या जनसुरक्षा विधेयक विरोधी आम्ही हे संघर्ष आंदोलन करीत आहोत. याची आम्हाला मोठी किंमत मोजावी लागली तरी आमची तयारी आहे. यापुढे देशामध्ये 2 ऑक्टोबर रोजी जनसुरक्षा विधेयक विरोधी मोठा संघर्ष उपळला जाईल अशी मी आपणासमोर हमी देतो. या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित झाला. आमच्या या मागण्या शासनानं मान्य कराव्यात. जनसुरक्षा विधेयक 2024ला जे आणलेलं आहे ते त्वरित रद्द करावे. संविधानिक व लोकशाही अधिकारांचा सन्मान करावा. त्याचबरोबर शांततामय आंदोलन आणि सरकारवरील टीका केल्यानंतर जी कायदा अंमलात आणला जाईल किंवा त्याच्याबद्दल निर्बंध आणले जातील त्याच्या विरोधात आम्ही सर्वजण या ठिकाणी ठामपणे विरोधी करण्यासाठी उपस्थित आहोत. आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालो त्याबद्दल मी आलेल्या सर्वच पक्षातील सर्व घटकांचे सदस्यांचे, प्रमुख मान्यवरांचे जाहीर आभार व्यक्त करतो.
प्रमुख लोक सगळे तहसीलदारांनी
धन्यवाद. आणि या ठिकाणी प्रमुख लोक सगळे तहसीलदार यांच्या कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी जाणार आहेत, याची नोंद घ्यावी. धन्यवाद. रद्द करा, रद्द करा.
सगळी पुढे या.